हे माझं मशीन चांगलं आहे म्हणून लोक तारीख घेतात उद्या दोन चार जात पाहिलं लोक काल तारीख घेतात लोकांतील हवा द्यायला लागलो फटवायला लागलं बघ गई बाद गाई लोकांना काय नाही काही लोक म्हणतात आमच्यावर लोक प्रेम करतात तुझ्या इतका नालायक माणूस अजून जन्माला आणला नाही <laughs> लोक वापाला उचलून आला प्रेम करतात लोकांना काय घेणार हे वाक्य काल खरेत आज खरेत काही पोरं म्हणतात <laughs> ती पोरगी माझ्यावर प्रेम करते तुझ्या मेंदूत पाणी झालं ती प्रेम करू शकत नाही ती फक्त तुझं एटीएम मोकळं करणार प्रेम काय आणि तुला काय कळत आहे गुलाब का गुलाबाचं फुल देतच ना जाऊ का गुलाबाचं फुल वापरीत नका जाऊ तुम्ही प्रेम करणार आहे पोरं पोरे हे लढेल लपडे वाले पोरं ती प्रेम गुलाब वापरू नका ती गुलाबाचं फुल बारीक सूर्य फुल वापरा प्रेम करतो काय काय महाराज कुत्र्यावर बसताना फोटो आहेत बोकड्यावर बसताना फोटो आहेत अरे माणसं आहेत आपण ते मोबाईल उचकू वाटत नाही फक्त कांड्रे पेंड्याची कपडे दुसऱ्याचे आता मी का काळाय रे बरो मला काळा म्हणलं आपलं भांडण होईल मरा मी सावळाय काळाय का आहे बरोबर आहे काळा म्हणणे आपली मारामारी होईल मला राग येईन बर का आता मी सावळा आहे सावळाय ना फोटोत कसा आहे गोरा त्या सावळ आहे तिथं गोरा आहे मग हाच घोटाळा झालाय हे सगळे कबरे पोर अशीच फोटो काढत कुत्रेवर बस बोकड्या बस शिळी बस आणि ते फोटो काढायचे वड्या ना दाडू टाक कुत्रे उतंग टाक आणि ते फोटो इंस्टाग्रामला टाकायचे आणि ऐंशी टिक्की पुरी इंस्टाग्राम जॉईंट आहे आणि त्या पागल आकली त्या पत्ता नाही या कधी आवडलं का हाय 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 यश आय हाय ते शिंगरू लगेच वाय हाय वाय म्हणजे काय रे गेली पळवून करेक्ट अशी बुद्धिमान प्रजा निर्माण झाली पाहिजे वाट लागून टाकली आणि आमच्या बोलण्याचा राग येतो काय घेऊन ए काय जगा कोण बायको कोण बायको आता समजा मी मेलो मेलो समजा मरणार नाही लगेच मेलो माय बायको रडणार म्हणजे मनापासून नाही तिला जेवढे नाटक करता येतील तेवढे करणार बांगड्या फुडील थबार झोडील लुगडं फाडीन डोळे पांढरे करील बाकीच्या बाया तिला पाणी पाजणार मेलोय मी पाणी पिती ती काय बोलायचं मी उताना पडलोय मरून आणि बाया तिला वारं घालतात ही सगळी नाटकं आहेत हे फक्त मूर्ख माणसांना खरं वाटतंय ज्ञानेश्वरी वाचणाराला कधी खरंच वाटणार नाही ज्ञानेश्वरीन गाथा जो माणूस नित्यनियमान वाचतो ना तो या भोळ्या प्रेमात गुंतणारच नाही ना हे पागल माणसाची काम आहे मग दोन चार बायाने तिला धाडणार तिरडणार बांगड्या फाडणार थोबाड झोडणार लुगडं फाडणार मग माया भाऊबंद आनंद होणार मी गेलो ना मग माय भाऊबंध नाश्ता करून मला जाळायला येणार त्याशिवाय कोणतेही घाई घाई नका जाऊ पाहुणे येता येता मराज टाईम होईल दोन चार घास म्हणणारे माया पुढेच बसेली ज्यावला आणि मग मला मग माया अंतिव तिला आले हे निडवास हे मग मला आंघोळीला बाहेर काढणार मेल्यव हो। दीड महिना मला आंघोळ नव्हती झालं झालत माझ्या अंगाला गुशील्या पण मेल्यव मला आंघोळ बाथरूम मध्ये नाही चौकात बर मला आंघोळ घालायला एकजण नाही जलाल लहरी त्यानं तांब्या वाचायचा मी मोकळात बसलो झालो मंग मग मं, आंघोळ घालणार मग महा पर्या मला नवे कपडे घालणार मग मी पळून जाऊ नाही म्हणून तिरडीवर ठेवणार कपडाला ठोकळा शिटकावणार मग माझं पोरग मडक हातात जाणार बाबा माझ्या माग मागे या तुम्हाला काय रस्ता माहीत नाही इकडे तिकडे जाल या मग माईबाई कुरायचं बंद करणार दोन तीन बाया तिला धरून चालणार आणि मग ती पदर मोकळा करणार सुटले <laughs> ग बाई सुटले लई रांगड होत <laughs> ग मग मला सरनाव होणार मग माझ्या उराव थापल्या नाही मोठाली राडक माया उरावत लाकडं कोणती माहितीये का माया उराव हो। जी फोडणाराला फुटत नव्हत <laughs> <laughs> ती वंडके माया बो कांडी मग ठुणारे भाऊबंद आनंदात ना इथं ठेव इथं ठेव मी जळत नाही लवकर येत इथं ठेव ठुल आणि मग मला प्याटवणार मी काय प्याटाणं मग टायर वापरणार टायरनं थोडा धूर निघाला पण जळालो नाही मग मीच फेकणार हे मग मीठाण झाला ना मग तू पाहणार पोळीला तूप नव्हतं रे मला पोळीला पोळ्याच्या दिवशी बायकून पोळी केली तर चमच्या पोळीला पुसला पण तूप नाही दिलं रे आणि हे भावबंद नायक पिश्या फुगल्या फेक फेक थाक थाक अजून नालायक सुरी नव्हते फोडीत रे मग मी पेटलो आगली आग, आग मला आले घरी सगळे मग भाऊबंद आले बाकरी घेऊन कडू घास काढायचा ना मी गेलो ना इतके नालायक भाऊबंद एक दिवस दोन भाकरी घेऊन आली दहा दिवस माया घरी जेवाय आले अरे माया घरी का सप्ताहासलाय का होतो तुम्हाला काय लाजाबिजा फाटा द्या का नाही काय थोडाडावा शिधन चालले जेवायला आमच्या घरी भाकरी आणल्या एक दिवस म्हणजे मा बापही गेला दीड पोत बादरी गेली